बुलढाण्याचा पारा 46 अंशावर. खामगाव, शेगावात 22 जणांना उष्माघाताचा फटका. अकोला, जळगावात दुपारी जमावबंदी. सांगलीमध्ये आमदार नितेश राणेंसह टी राजांची रॅली. लव जिहाद विरोधात कायदा करण्यासाठी रॅली. Pune विद्यापीठात काँग्रेस पदाधिकाऱ्याकडून विद्यार्थिनीचा विनयभंग. चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अक्षय कांबळेची पक्षातून हकालपट्टी. संजय राऊतांनी मूर्खपणाचा कळस केला, प्रवीण दरेकर यांची जोरदार टीका. मुख्यमंत्री शिंदेकडून नालेसफाईची पाहणी. नदी नाल्यात कचरा टाकू नका, मुख्यमंत्र्यांचं नागरिकांना आवाहन. नवी मुंबईत नालेसफाईच्या कामात दिरंगाई, तर नालेसफाईचं काम 85% झाल्याचा पालिकेचा दावा. शिवरुग्णालयाचे न्यायवैद्यक प्रमुख डॉक्टर राजेश डेरे अटकेत. महिलेला गाडीखाली चिरडण्याचा आरोप. रुबेदा शेखचा डेरेंच्या गाडीखाली आल्यानं मृत्यू. अमरावतीत गाडीच्या धडकेत एकाचा मृत्यू. अपघातानंतर वाहन चालक फरार. वाहन चालक 22 दिवसानंतरही सापडेना. जळगावातील जामनेरमध्ये अवकाळीमुळे पिकांचं नुकसान. भाजपा आमदार गिरीश महाजन यांच्याकडून पाहणी.